नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं या सिरियलमध्ये आपण आज पाहत आहोत, सगळ्यांना जेवणासाठी विनीत जेवणाचा स्वयंपाक घेऊन येतो आणि सगळ्यांना हट्ट करतो, पटकन जेवायला चला. त्या सगळ्यांना नकार देत असतात, पण विनीत त्यांना जबरदस्ती जेवायला बसवतो. मग तिघीही जेवायला येतात, जेवायला बसतात. विनीत त्यांना सगळं काही सामान आणून देत असतो. तितक्यात मामी येते आणि फुकटचं मिळतंय म्हणून गिळतच बसू नका, भांडीही घासायची आहे, याच्याकडे लक्ष राहू द्या असं म्हणते. इतका अपमान मामी फाडफाड बोलून करत असते आणि त्यांना म्हणते, माझा मुलगा तर इतका दानशूर झाला आहे, त्याला तर असं झालं आहे काय देऊ आणि काय नाही. बाप तर होताच दानशूर, आता मुलगाही झाला आहे, त्याला तर असं झालं आहे सगळं पोटातलं काढून आत्याला नात्याच्या मुलींना द्यावा का काय. पण इथे तुम्हाला जेवढं मिळेल तेवढंच खावं लागेल, भांडी कुंडीही आवरावी लागेल, नुसतं गिळायचं म्हणून गिळायचं नाही हं, असंही म्हणते आणि टोमणं मारून आतमध्ये निघून जाते. पण विनीत म्हणतो, आईकडे लक्ष देऊ नका प्लीज, तुम्ही जेवण करा ना, तिचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे ना, ती नेहमीच असं करते, तिच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, फक्त जेवण करा बरं असं म्हणत मग तो सगळ्यांना जेवायचा हट्ट करू लागतो. तेव्हा निधी म्हणते, खरं सांगू का, माझं अजिबात मामीकडे बोलण्याकडे लक्ष जात नाही, मला खूप भूक लागली आहे, मला असं कोणी काय बोलते ते सुद्धा ऐकायला येत नाही, फक्त आता जेवण दिसते मला डोळ्यापुढं. मग तो तिला पाण्याचा ग्लास देतो, ती पाणी पिण्यासाठी तोंडाजवळ ग्लास नेतच असते. तितक्यात तिथे मामी येते. मामी तिचा ग्लास हिसकवते आणि म्हणते, तोंडाला ग्लास लावून पाणी प्यायचं नाही, माझा ग्लास उष्टा झाला नाही पाहिजे तुमच्या सुतकी लोकांमुळे, वरतून पाणी प्यायचं. इतका अपमान झाल्यानंतर तरीही सगळेजण अपमान सहन करतात आणि तिथे गप्प गुमान बसून असतात. मामी तिथून निघून गेल्यानंतर पुन्हा मग ते जेवणाचा हट्ट करू लागतात की मामा म्हणतात जेवण करून घ्या तुम्ही, आणि मामीही तो ग्लास पुन्हा आणून देते आणि तोंडाला लावायचं नाही, वरतून प्यायचं असंही सांगते. आणि मग विनीत त्यांना जेवण करा म्हणून हट्ट करत असतो. मग आत्या त्याची सगळ्यांना जेवायला घेत असते. संपदा बघते की सगळा स्वयंपाक इतका इतकासच आहे, एक माणूस जेवायला इतकाच स्वयंपाक होता. आता सगळं ती खोलून पाहते, भाजी एवढी, मग ती आजूबाजूला पाहते, चपात्याही बघते तर चपात्यांच्या डब्यामध्ये फक्त 2 चपात्या असतात. आता काय करायचं विनीतला लक्षात येतं. मग मामा म्हणतात स्वयंपाक थोडाच आहे वाटतं, लवकर काहीतरी लाडू चिवडा काहीतरी आण बरं. तेव्हा मात्र मनू म्हणते नाही नाही, मला जास्त भूक नाही, मी जास्त जेवणार पण नाही, तुम्ही दोघीजणी जेवा असं म्हणू लागते. विनीत म्हणतो थांबा मी काहीतरी बघतो जेवायला. त्याला माहिती आहे घरात आई काही देणार नाही, तरीही तो म्हणतो मी देतो. मामाही म्हणतात आण रे, पण आत्या म्हणते नाही नाही, आम्ही एवढंच खाऊ, काही काळजी करू नको, आम्हाला जास्त भूक पण नाही. मग तिघीही त्या चपात्या एका ताटात घेतात, भाजी घेतात आणि आम्ही ॲडजस्ट करू एवढ्यामध्ये असं म्हणू लागतात आणि जास्त जेवण निधीला देतात. परत मामी येते, अजूनही जेवल्या नाहीत, भांडेही घासली नाही, आवरा बरं, मला एवढा वेळ माझ्या घरात खरकटं आणि भांडी पडलेली आवडत नाही, पटपट जेवा आणि पटकन भांडी घासून घ्या, सगळं आवरून घ्या किचन असं सांगू लागते. आणि मग तिची आई जेवणाचं ताट भरते आणि सगळ्याजणी खूप इमोशनल झालेल्या असतात. सगळ्यात पहिले मनूला आई घास भरवते आणि दुसरा घास निधीला भरवते. दोघींनाही ती सांगते तुम्ही दोघीजणी जेवा, डोळ्यांनी असं खुणवते. निधीला फार रडायला येत असतं, रडता रडता तिच्या आई तिला भरवते, खा बाळा असं म्हणते. मग दोघीजणी मिळून तिच्या आईलाही एक एक घास भरवतात, एक घास तुला एक घास मला करत करत तिघीही जेवण करू लागतात.
आणि इमोशनली त्यांना खूप व्हायला होत असतं, त्यांना रडायला येत असतं, त्यांच्या वडिलांची आठवण येत असते, कसे दिवस होते आणि काय होऊन बसले. इकडे तेजसला जेवणासाठी हवालदार आतमध्ये ताट नेऊन देतात. तेजसला समोर ताट आलेलं पाहूनही त्याला काहीच खावासं वाटत नसतं. त्याला डोळ्यासमोर फक्त संपतराव दिसत असतात. काय झालं असेल म्हणून त्याला काहीच कळत नसतं. तो जेवणाचं ताट बाजूला करतो, जेवायला नकार देतो, जेवणाच्या ताटाला नमस्कारही करतो की मी तुझा अपमान करत आहे पण मला माफ कर. पण घशाखाली एकही घास उतरणार नाही, कारण संपतरावांची पहिली भेट नंतरचं सगळं काही त्याला आठवत असतं. संपतरावसारख्या माणसाला त्यांनी कसं गंडवलं, पैशाचा कशी हेराफेरी केली, ते सगळं काही तो आठवून इमोशनल होत असतो. आणि ते सावरण्यासाठी घेतलेले दागिने, त्या दागिन्यांमुळेच तर लग्न मोडलं. चुकीचे दागिने, खोटे दागिने आणून दिले, खरे दागिने गहाण ठेवले, पैसे सोय करून दिली, हेही चुकीचं काम होतं. हे सगळं त्याला आठवतं आणि त्याला वाईट वाटत असतं की माझ्यामुळे संपतरावांच्या मुलीचं लग्न मोडलं. आणि तिची होणारी सासूही किती फाडफाड बोलत होती, संपतरावांचा कसा अपमान झाला आणि लग्न मोडलं असं सांगितलं सांगितलं संपतरावांना आलेला अटॅकही त्याच्या डोळ्यासमोरून जात नसतो का कुणास ठाऊक. त्याला फारच वाईट वाटत असतं की माझ्यामुळे इतकं सगळं घडलं, मी माझा एक स्वार्थ पाहायला गेलो पण इतकं सगळं घाणेरडा प्रकार होऊन गेला, हेही त्याच्या लक्षात येतं. पुढे मनू तिच्या आईला म्हणते, आई तू भांडी घासू नको, मी घासते, तू हो बाजूला, तू जाऊन बस बरं तिकडे. तिची आई म्हणते, अगं घासू दे, तूही दमली आहेस ना. पण आईला ती हट्ट करते तेव्हा तिची आई म्हणते, बरं मी हात धुते आणि मग जाते. तिची आई हात धुवून बाजूला होते आणि निधीजवळ जाऊन बस असंही मनू तिला सांगते. आणि ती गेल्यानंतर मग मनू स्वतःच भांडी घासते. तिची आई म्हणते, मी तुला मदत करते, पण ती आईला नकार देते, जा सांगते ना. मग ती गेल्यानंतर स्वतःच एकटी सगळी भांड्यांची खरकटे वगैरे काढू लागते. आणि भांडी घासत असताना पाठीमागनं मामा येतात. मामांना खूप वाईट वाटत असतं की असले दिवस माझ्या घरात तुम्हाला पाहायला मिळतात. मामाच्या घरी लाड करायला घेऊन आलो पण मामीमुळे बघ ना काय होऊन बसलं. माफी मागत मामा तिला म्हणतात, मला माफ करशील ना गं. ती मामाला म्हणते, मामा तू नको असं म्हणूस रे, तू आम्हाला इथे राहू दिलं हेच तर खूप महत्त्वाचं आहे, तू खूप चांगला आहेस. आणि येतात अरे प्रत्येकाचे दिवस येतात जातात, आता वाईट परिस्थिती आहे मान्य आहे, पण एक ना एक दिवस आपलेही दिवस येतील. मनू मामाला समजत असते. मामा म्हणतात, खरंच तू खूप मोठ्या मनाची आहेस गं. आणि मग मनू विचारू लागते, तुम्हाला आठवतं ना तेजस, तेजस कुठे गेला त्या दिवसापासून हॉस्पिटलमधनं तेच कळलं नाही. मामा सांगतात की तेजसने तुझ्या बाबांच्या हॉस्पिटलचं बिल भरलं आणि त्यांनी सगळं काही पाहिलं, पण आता नंतर तो कुठे गेला कळलंच नाही. मनू म्हणते, मीही पाहिलं नाही हॉस्पिटलमधून कुठे गेल्यानंतर, पैसे भरल्यानंतर. मग त्यांना आठवू लागतं की पोलीस आले होते, पोलिसांसोबत तो कुठेतरी गेला, त्या दिवसापासून त्याला कोणीही पाहिलेलं नाही आणि परत आलेलाही नाही. काय माहीत त्यांची काय भानगड झाली असावी, असंही मामा मनूला सांगू लागतात. मग मनूही विचार करत असते, काय काय झालं असेल पोलिसांसोबत गेल्यानंतर, नक्कीच काहीतरी त्यांच्यासोबत वाईट घडलेलं तर नसेल ना, नाहीतर ते इतके मदत करणारे माणूस आहे, मदत करतात सगळ्यांना, आणि असं अचानक कसं होऊ शकतं, ते कुठे गेले असतील. म्हणून आता मनूलाही काळजी वाटत असते, पण आता करणार तरी काय, फोनही लागत नाही फोन केल्यानंतर. इकडे मात्र तेजस बसलेला असतो. तेजसला वाईट वाटत असतं. त्याच वेळेला पाठीमागून हवालदार येतो आणि तुम्हाला भेटायला एक मुलगी आली आहे असं सांगतो. मग तेजस म्हणतो कोण आलं आहे? मागे वळून पाहतो तर समोर त्याला मनू दिसते. मनूला पाहून त्याच्या हातापायाचं कापरं होतं, कारण मनू खूप चिडलेली होती. मनूच्या डोळ्यात अश्रूही होते. मनू त्याच्या डोळ्यासमोर उभी राहते. मनू त्याला आता जाबच विचारते, का केलंस तू असं? तुझ्या स्वार्थासाठी केलंस ना? माझ्या वडिलांना फसवताना तुला वाईट कसं वाटलं नाही? आणि ती बॅग ती सगळी दागिन्यांची होती, ते दागिने तू गहाण ठेवलेस. तेव्हाही मी तुला विचारलं होतं या बॅगेत काय, तेव्हाही तू मला सांगितलं नाही. तू माझ्या आईलाही फसवलं, माझ्या वडिलांनाही फसवलं. तुला एवढी फसवणूक करताना कशी लाज वाटली नाही? तू खूप स्वार्थी आहे. तुझ्या स्वार्थामुळे आज माझ्या आयुष्याचं काय होऊन बसलं पाहिलंच ना? माझं लग्न मोडलं, माझे वडिलांना अटॅक आला, इतकं आम्हाला तू बरबाद करून ठेवलंस. तुझ्यामुळेच आमची आज इतकी वाईट परिस्थिती आहे, असंही ती तेजसला खूप बोलत असते. तेजस मात्र तिची मान खाली खाली घालून सगळे शब्द ऐकत असतो आणि तिच्यासमोर हात जोडून तिला म्हणतो, तू जे काय म्हणशील ते सगळं काही मला मान्य आहे, कारण मी जे केलं ते फारच चुकीचं होतं आणि मी त्यावेळेला स्वार्थ करायला गेलो, पण माझ्या नंतर लक्षात आलं की संपतराव खूप चांगले माणूस आहे, मी त्यांच्यासोबत वाईट करतो हे मला लक्षात आल्यानंतर मी सावरासावर करण्याचा खूप प्रयत्न केला. पण मनू म्हणते, मला काही ऐकायचं नाही, मला तू काही समजवून सांगू पण नको, प्रयत्नही करू नको. तू जे केलं त्यामुळे माझं आयुष्य बरबाद झालं, माझं लग्न मोडलं, आज आमची ही एवढी वाईट परिस्थिती फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच झाली आणि तुला त्याचा एवढं एवढंही लाज वाटली नाही सगळं करताना, असं सगळं ती विचारत असते. आणि तेजस तिच्यासमोर फक्त हात जोडून माफी मागण्याची याचना करत असतो आणि मला माफ कर, मी जे काही चुकीचं केलं त्याची नुकसान भरपाई किंवा माफ करणं हे सोपं नाही, मलाही माहिती आहे, फक्त मी माफीच मागू शकतो, असंही ती हात जोडून म्हणू लागतो. आणि लगेचच मनू मात्र त्याची कॉलर पकडते, तुझ्यामुळे आज आमची एवढी बरबादी झाली, तुला मी सोडणार नाही, असं म्हणत ती तिचा हात वर नेते आणि खाडकन तेजसच्या गालात मारते. तेजस खाडकन शुद्धीवरच येतो, डोळे उघडतो, इकडे तिकडे पाहतो तर मनू त्याच्या आसपास कुठेच नसते. त्याच्या लक्षात येतं की हे स्वप्न होतं, स्वप्नामध्ये मनू आली होती, हे स्वप्नच इतकं भयंकर आहे तर सत्यात तिच्या नजरेला नजर कशी देणार मी, असं म्हणून त्याला आता धाक पडलेला असतो. आणि त्याला वाईटही वाटत असतं की तिच्या नजरेसमोर कसा उभा राहू मी, तिची कशी माफी मागू, संपतरावांच्या पायात तर मी लोळवूनच घेईल, मी हवी तशी माफी मागेल, त्यांची माफी मला खूप महत्त्वाची आहे, असे आता तो म्हणू लागतो. इकडे मात्र निधीला झोप येत नसते. निधी सारखी चुळबुळ चुळबुळ करत असते. तिला मनू विचारते, काय झालं आहे, तू अशी सारखी वळवळ वळवळ करते, झोप का येत नाही तुला? आणि मनूची आई काहीच बोलत नाही, ती गप्प रडत असते, डोळ्यातनं अश्रू वाहत असतात. आणि निधी सांगत असते, बघ ना या घरामध्ये अशा उशा पण नाही आपल्या घरच्यासारख्या, त्याच्यामुळे मला झोपल्यासारखंच वाटत नाही, ह्या चटईवरती अगदी झोपच येत नाही, उशी पण नाही, काहीच काहीच केल्या झोप येत नाही. तेव्हा मनू उठून बसते. मनू निधीला म्हणते, एक काम करतेस का तू, माझ्या मांडीवर डोकं ठेव आणि मग झोपण्याचा प्रयत्न करू लाग, तुला नक्की झोप लागेल. मग निधी तिच्या मांडीवर डोकं ठेवते, तिच्या डोक्यावरनं हात फिरवत फिरवत तिला आंजरत गोंजरत गोष्टी सांगत सांगत निधीला मनू झोपवू लागते. आणि तिच्या त्या गोष्टी ऐकून संपदाला फार वाईट वाटत असतं, खूप रडायला येत असतं. ती तोंड फिरवते आणि तोंड फिरवून मुलींपासून गुपचूप ढसाढसा रडत असते. मनू निधीला गाढ झोपवते. तिला झोप लागल्यानंतर ती तिच्याजवळ तशीच बसून राहते. इकडे रजनीचा संताप होत असतो. तिचा मुलगा काही केल्या घरीच यायला तयार नाही म्हणून ती तिथे येते, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच्याशी बोलताना ती म्हणते, माझं ऐक ना, माझं चूक झाली, मी मान्य करते, पण असा माझ्यावर रुसू नको, रागवू नकोस रे, चल ना घरी, तू का बरं घरी येत नाही? तेव्हा तो म्हणतो, तुला सांगितलं ना, तू जे काम केलं आहे त्यामुळे संपतरावांचा जीव गेला, त्याची कारणीभूत तू आहे, तशी मी आहे, मी स्वतःला दोष देतो आणि जोपर्यंत ह्या गोष्टीतनं मला माफी मिळत नाही तोपर्यंत मीही तुला माफ करणार नाही आणि हीच तुझी आणि माझी शिक्षा असं ठरव वाटलंस तर तू, आणि पुन्हा मला घरी चल म्हणायला इथे येऊ नको असंही तो सांगतो आणि कॅबिनच्या बाहेर निघून जातो. रजनी त्याला हाक मारत असते, मारत असते, पण ती काही त्याच्या कानापर्यंत पोहोचत नाही. गुरुजी म्हणतात त्याला साडेसाती चालू आहे, आपण त्याची शांती केली की मग तो थोडा शांत होईल, मग थोडंफार आपलं ऐकेल. मात्र आता वेळ नाही हो गुरुजी असं म्हणत रजनी म्हणते मलाच काहीतरी करावं लागेल. मग तिला लग्नातल्या थोड्या थोड्या गोष्टी आठवत असतात की ज्यामुळे हे सगळं घडलं, त्या सगळ्या गोष्टी ती आठवत असते. तिला एक गोष्ट आठवते की मुलीची मामी जी होती ना ती फारच चाबरी होती, ती घालून पाडून सारखी बोलत होती मामी, म्हणजे तिची मदत जर आपण घेतली तर याच्या डोक्यातलं ते मनूचं फॅड आहे ते उतरवता येईल. मग ती आठवू लागते, मामी म्हणत होती तुम्हाला माझी कधीही गरज लागली तर मला सांगा, मग मी तुम्हाला मदत करेल. आता त्याच गोष्टीचा फायदा घेत ती म्हणते त्या मामीचा शोध घ्या, कुठे राहते, काय करते, तिला पैशाची लालच आहे, तिला पैसे दिले तर मी सांगाल तसं सगळं करेल. इकडे हवालदाराला तेजस सारखा आवाज देत असतो, मोबाईलची मागणी करत असतो, मला एकच फोन करायचा आहे, प्लीज माझी मदत करा ना म्हणून गयावया करत असतो. हवालदार काही केले ऐकत नाही, आमचे साहेब चिडतील माझ्यावरती, पण तो समोर सारखा हात जोडत असतो, गयावया करत असतो, प्लीज माझी एकदा मदत करा असंही म्हणत असतो, पण हवालदार काय ऐकत नाही. त्याला त्याच्या घरून बायकोचा फोन येतो आणि त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटत नाही म्हणून ती चिडचिड करत असते. तेव्हा तोही म्हणतो इतके मार्क मिळूनही ॲडमिशन भेटत नाही, मी तरी काय करू, माझ्याकडे पैसे नाही गं, मी त्याला ॲडमिशनसाठी काय करू, कुठून आणू एवढा पैसा, असं तो सगळं फोनवरचं बोलणं ऐकतो. आणि मग तो सरांना विचारतो, सर तुमच्या मुलाला किती टक्के पडले? तेव्हा तो म्हणतो तुला काय करायचं आहे? सर सांगा हो, मी तुम्हाला काही मदत करू शकेल की नाही माहीत नाही, पण मला सांगा. पण सर सांगतात की त्याला 95% पडले आहे. मग तो म्हणतो सर मला सांगा तुम्हाला कोणत्या कॉलेजला ॲडमिशन हवं. ज्या कॉलेजचं नाव सांगितलं त्या कॉलेजमध्ये तेजस शिकलेला होता, तिथले प्रिन्सिपलही त्याच्या ओळखीचे होते. मग तो त्यांना रिक्वेस्ट करतो की तुमचा मोबाईल मला द्या, मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करू शकतो, माझ्यावर विश्वास ठेवा. मग फोन करण्यासाठी मोबाईल देतो.
आणि फोन करून प्रिन्सिपलला ते सांगतात की तेजस, एक मुलगा आहे, त्याला 95% पडलेले आहे, पण त्याला कुठेही ॲडमिशन भेटत नाही, तुम्ही मदत करू शकता का? तेव्हा ते सगळी माहिती विचारल्यानंतर सर ट्राय करा, कारण खूपच हुशार मुलगा आहे आणि फक्त ॲडमिशनला पैसे नाही म्हणून त्याचं ॲडमिशन वाया जाईल. आपल्या कॉलेजची जी रेप्युटेशन आहे ना, 96% कोटामध्येच त्याचं ॲडमिशन होईल, 95मध्ये होणार नाही, पण प्लीज सर काहीतरी करा असं म्हणत सरही म्हणतात बरं उद्या परत फोन कर, मी काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करतो असंही सरांनी सांगितल्यानंतर ती बातमी आता गोड तो हवालदाराला देऊ लागतो की तुमच्या मुलाचं ॲडमिशन नक्की होईल, उद्या ह्याच नंबरवर पुन्हा फोन करा आणि त्या कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांना भेटा. मग तो विचारतो तुझी काय ओळख, तुझं काय तिथे? तेव्हा तो सांगतो मी त्या कॉलेजला शिकलेलो आहे, तिथले प्रिन्सिपलांचा मी लाडका स्टुडंट होतो आणि मी खूप गोल्ड मेडल मिळवलेले आहे, त्या शाळेतनं कॉलेजमधनं मी शिकलो, बाहेर पडलो, मग असले धंदे का केलेस तू, का असं वागलास? तेव्हा तो सांगतो माझी परिस्थिती वाईट होती, मला असा मार्ग निवडावा लागला, पण माझा हेतू वाईट नव्हता, एवढं लक्षात घ्या, मी चुकीचं वागलेलो नाही. तेव्हा तो हवालदार म्हणतो ठीक आहे बस मग तुझ्या जागेवर असं म्हणत तो त्याच्या त्याच्या जागेवर पुन्हा वापस येतो. पण त्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. हवालदार त्याला म्हणतो घे तू एक फोन कॉल करू शकतो. तेव्हा तेजस म्हणतो मला फोनची गरज नाही, मी तुमची मदत केली म्हणून तुम्ही मला मदत करणार असाल तर अजिबातच नाही, मी फक्त तो एक हुशार स्टुडंट आहे म्हणून त्याला मदत केली, आता मला तुमचा फोन अजिबात नको आहे. पण हवालदार त्याला खूप हट्ट करतो, घे बाळा तू चांगला माणूस आहे, माझ्या लक्षात आलं आहे, जी काही परिस्थिती आहे ती वाईट आहे, तू वाईट नाही माणूस म्हणून तू खूप चांगला माणूस आहे. मग इकडे मनू सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे करत असते. मामी मस्त आता महाराणीसारखी ऑर्डर ऑर्डर सोडत असते, नाश्ता तयार झाला की नाही विचारू लागते. तेव्हा ती म्हणते मामी नाश्ता तर तयार नाही, तोपर्यंत तू चहा घेतेस का असं म्हणत ती मामीला चहा देते आणि मग मामी मस्त महाराणीसारखी चहा पित असते. आणि त्याच वेळेला मनूचा फोन वाजतो. तेव्हा मामी सांगते अय फोन काय उचलायचे नाही हं, आधी कामं करायची कामं. मामीला ती सांगते फक्त एक फोन तर वाजतो तेवढा उचलते, पण मामीने नकार दिलेला असतो, कोणाचाही फोन घ्यायचा नाही म्हणजे घ्यायचा नाही, माझ्या घरात माझे नियम, तू आता सगळ्यात पहिले घरातली कामं कर. इकडे तेजस खूपदा फोन लावत असतो, सगळ्यांच्या फोनवर तो फोन लावतो, संपतरावांचा बंद येतो आणि संपदाचा लागत नाही. मग मनूचा फोन लावतो तर मनूचा फोन लागतोय पण मामी उचलू देत नाही. आणि हवालदार विचारत असतात काय रे काय झालं, तुझा फोन लागत नाही, उचलत नाही. मग तो सांगू लागतो सर फोन लागतोय पण कोणीच उचलत नाही, पुन्हा एकदाच ट्राय करतो हं. मग तो म्हणतो ठीक आहे एकदाच कर, साहेब जर आले तर मला रागवतील. तो पुन्हा एकदा फोन लावून पाहतो. तेव्हा मामी तो फोन उचलते आणि नंबर आहे गं, नंबरवरनं फोन आलेले उचलायचे नसतात असं म्हणत फोन कट करते आणि फोन आपटते. आणि मग तो फोन कट केल्यानंतरही तेजस पुन्हा एकदा लावतो, तरीही मामी तो फोन उचलत नाही, पुन्हा एकदा कट करते. तेजसही आता हतबल झाला आणि तेजस म्हणतो ठीक आहे सर तुमचा फोन घ्या, काही फोन उचलत नाही आहे ते मॅडम, आपण नंतर बोलू असं म्हणत फोन वापस करतो. मनूला वाईट वाटत असतं, कोणीतरी खूप महत्त्वाचं असेल कारण एवढा वेळा फोन केला आहे म्हटल्यानंतर काहीतरी महत्त्वाचं काम असू शकतं ना. इकडे मनूला वाईट वाटतं. मग मनू हवालदाराला नंतर फोन करते. तेव्हा हवालदार सांगतात की आमचा जो इथे कैदी आहे ना तेजस, त्यांनी फोन केला होता. तो खरं सांगू का, चांगला माणूस आहे. त्यांनी चुकीचं काम केलं नाही, घरातच चोरी केली आणि ते पैसे कुठे दिले तो सांगत नाही, पण तो चांगला माणूस आहे, मला माहिती आहे, त्याची मदत करावं असं म्हणत तो मनूला सांगतो. मनूच्या लक्षात येतं की त्याने ते पैसे चोरून आपल्या बाबांचीच हॉस्पिटलची बिल भरले. मग मनू त्याला भेटायला येते आणि त्याला भेटल्यानंतर मग ती साहेबांकडे जाते, मी त्याची बायको आहे, हे बघा आमचं मंगळसूत्र असं दाखवत त्याला सोडवते. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.